किलो वजन गटातील पैलवान Omkar Lambe Bange red costume, Sameer Patil Mhakwe blue costume, Satyam Ingawale Majgaon red costume, Abhishek Nalawade Belwale blue costume, Prathamesh Patil Chandre red costume, Rajvardhan Patil Titwe blue costume, Mahesh Patil Arjunwada red costume, Ayush Jirge Bange blue costume. पैलवान तयार राहायचा आहे. अतिशय सुंदर कुस्ती, दोन्ही पैलवान कसते, अनेक स्पर्धेचा अनुभव, अनेक मैदानाचा अनुभव असणारी दोन्ही पोरं आहे.
सत्तर किलो
पासष्ट किलो वजन गटातला
ओंकार लंबे बाणगे आणि समीर पाटील म्हाकवे.
प्रथमेश आमदार टिटव्याचा पैलवान रेड कास्ट्यूमचा आणि यश खाडे कुर्लीचा पैलवान आहे.
Satyam Ingale Majgaon red, Abhishek Nalawade Belwale blue, Prathamesh Patil Chandre red, Rajvardhan Patil Titwe blue, Mahesh Patil Arjunwada red, Ayushya Jirge Bange blue.
ब्ल्यूला पॅचू.
सत्तर किलो पैलवान चला लवकर. ओंकार लंबे बाणगे रेड पहिला पुकार, समीर पाटील म्हाकवे ब्लू चला लवकर.
होय काय? टाका व्हिडिओ टाका होते हो, मला माझ्या स्टेटस सेवर नाही आहे. कोण कोण होतं? शाबास.
नितीन सर, ऑब्जेक्शन असेल तर बोला, नाही तर आपला विषय संपवा. येस काय नो विचारा ऑब्जेक्शन. चला चालू.
कंडका निर्णय म्हणतात त्याला रवी पाटील साहेबांचा. आणि स्पर्धेला हेच तंत्र असावं लागतं, मगच स्पर्धा यशस्वी संपन्न होत असतात. आपणही पर नाही, माझा नाही तुमचा नाही, योग्यच निर्णय. अभिनंदन रवी पाटील साहेब, हेच तंत्र चालू ठेवा.
खडाखडी स्टँडिंग पोझिशन मध्ये डाव लावला तर चार गुणाची नोंद होते आणि क्वांटर केला की दोन गुणाची नोंद होते. असं स्पर्धेचं टेक्निक.
साईड पण तानाजी गप्पा मारू नको पंचाबरोबर, साईडला बस जरा, गप्पा कमी.
वेळ पहिला हा पूर्ण. सात तीन गुणाची नोंद आहे. टाळी टाळी वाजवाय पाहिजे अशा वेळी. अतिशय प्रेक्षणीय कुस्ती आखाड्यावरती. दोन्ही पोरं अतिशय चांगल्या उत्तम असताना तयार झालेल्या आहेत. दोघांच्याकडे कसल असा डावपेचाची तैनात आहे. सुंदर.
चौक थांबा, पंचांना आपलं काम करू द्या. गुडघ्यात जखमी झाला. अतिशय प्रेक्षणीय झुंज असती की असं होतं. मेडिकल विभाग दोघेही झंझार लढवाई आहे. लढणार काय बिलू? लढणार आहे का? मानसिकता आहे का? लढणार?
नऊ पाच गुणाची नोंद आहे.
अरे वा, दोघांचं मी जरा टाळ्या वाजवून अभिनंदन करा दोघांचं. शाबास आहे. हिम्मत आणि हिकमत, धीर आणि धाडस हे कुस्तीचं बळ असतंय. आत या. दोघांचा बी दम संपलाय पण जिद्द संपलेली नाही, हिम्मत हारलेली नाही. हिम्मत मर्दा तो मदत भगवंता. अरे वा, दोघांचे अभिनंदन आणि कौतुक आहे. ही लढतच अशी आहे.
ओपन तयार व्हायचा आहे. Omkar Lambe Bange red costume, Sameer Patil Machwe blue costume, Satyam Ingawale red costume
Majgaon red, Abhishek Nalawade Belawade blue, Prathamesh Patil Chandre red, Rajvardhan Patil Titwe blue, Mahesh Patil Arjunwada red, Ayushya Zirge Bandge blue.
blue costume.
तयार रहा. सत्तर किलो सर्व पैलवान.
जोरदार एकदा टाळ्या वाजवा.
बाप रे बाप, याला म्हणतात मर्दांची लढत, वाघांची झुंज, प्रेक्षणीय कुस्ती. काय कस निघतोय, कसा सराव असावा लागतो, कसं प्रॅक्टिस आणि टेक्निक अवगत करावं लागतं. इथं आलं की उमगतंय. आणि बाहेर बसून बोलायला आणि बघायला लय सोपं असतंय, पण आत गेलं की समजतंय. निकाल गुडघा गुडघा टेकून
टाळ्या टाळ्या टाळ्या.
आनंदात.
जरा पैलवानात जरा
आवाज या प्रथमेश सर.
कोण सांगा सर,
थांबा
एक मिनिट जरा थांबा.
थांबा
जरा बजरंग बलीचा जय जयकार करणं गरजेचं आहे चौगुले सर.
थांबा, नको मोरे सर, ही वेळ नाही, थांबा. संपलेल्या लढतीमध्ये ब्ल्यू
यश चंद्रकांत काडे कुर्णे हा पैलवान विजयी, अभिनंदन.
पराभव का जय महत्वाचा नाही, पण दोघांची लढत.